नमस्कार, रुचकर swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गोल कांदा भजी. अतिशय करायला सोपे, पहिल्यांदा जरी बनवला तरी अगदी परफेक्ट अशी ही कांदा भजी होतील. सध्या पावसाळा चालू असल्यामुळे वाफाळता चहा आणि गरमागरम भजी, ही भजी अजिबात तेलकट होत नाहीत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. तर ही भजी बघा, अतिशय मऊसूत आणि अगदी जाळीदार ही भजी होतात. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक मुठ्ठीभर कोथिंबीर घेतलेली आहे. कमी तिखट असलेली मिरची तळण्यासाठी घेतलेली आहे. 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत. हे चौकोनी आकारात छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत किंवा कट करून घ्यायचं आहे. आणि ही तिखट मिरची आहे त्यामुळे 6 घेतलेली आहे. इथं आपण 100 ग्रॅम बेसन पीठ म्हणजेच 1.5 वाटी जी वरण घ्यायची वाटी असते त्यांनी घेतलेलं आहे, त्यामुळे एवढं साहित्य घेतलं आहे. जर का छोटे मुलं जर असतील तर हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर अशी कुटून घ्यायची, म्हणजे मोठी मोठी मिरची राहिली की मुलं खात नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे जरी वापरलं तरी चालतं. तर आता आपण हा कांदा जे आहे ती कट करून घेऊया. आणि कांद्याचे असे उभा कांदा पकडून, खूप मोठा पण कांदा ठेवायचा नाही, पण आपल्याला याची चौकोनी तुकडे व्हायला पाहिजे किंवा छोटे छोटे असं कट करून घ्यायचा, म्हणजे भजी जी आहे ती पूर्ण भजीमध्ये ते मिक्स होतो, पण बारीक नाही आणि खूप मोठा पण नाही. अशा प्रकारे हे बघा, आता हे पूर्ण कांदा आपण अशाच प्रकारे कट करून घ्यायचा. छोटे कांदे असल्यामुळे असा उभा पकडायचा नाही तर आडवा कांदा पकडायचा, त्याला असे 6 ठिकाणी कट लावून घ्यायचा आणि त्यानंतर असं कट करायचं, म्हणजे कांदा एकसारखा कट होतो. तर अशा प्रकारे आपण हे कांदा कट करून घेऊया. इथं आपण कांदा कट करून घेतलाय आणि जर का तुम्हाला 2च कांदे टाकायचे असतील तरीही चालतं, पण ही कांदा पूर्ण भाजीमध्ये लागला पाहिजे, त्यामुळे इथं मी एवढ्या साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. आता आपण मिरची कट करून घेऊया. मिरचीचे देठ काढून घेतल्यानंतर ही छोटी छोटी मिरची दिसते, पण गावरान लवंगी मिरची आहे, त्यामुळे तिखट खूप आहे आणि तिखट असेल तरच भजीला चव लागते, नाहीतर व्यवस्थित चव लागत नाही. तर अशी उभी कट करायची मिरची आणि परत त्याला असं कट करायचं, म्हणजे एकाच ठिकाणी असं खूप तिखट लागणार नाही. असं एका मिरचीचे 4 तुकडे करून उभे, परत ह्याला असं बारीक चॉप करून घ्यायचं. जर का तुम्हाला वाटण नसेल टाकायचं तर अशा प्रकारे, म्हणजे तळल्यानंतर आणखीन बारीक होते आणि ती जास्त तिखट लागणार नाही. मोठे मोठे तुकडे ठेवले तर अचानकच ते आपल्याला सुद्धा असं जास्त तिखट लागतं. तर इथे मी 6 मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर वाटलं तिखट खूप होते किंवा तुम्हाला कमी तिखट खायचं असेल तर याचे क्वांटिटी कमी करू शकता, 4 मिरची टाकू शकता. पण भजी म्हटलं की झणझणीतच सर्वांनाच आवडतात. तर हे अशा प्रकारे आपण कट करून घेऊया. तर ही मिरची कट करून झाली. कोथिंबीर पण ही काड्यासहित घेतलेली, मी फक्त याचे मुळं काढून टाकलेत आणि ही मुळासहित घेतल्यामुळे अतिशय बारीक अशी कट करून घ्यायची. भजीमध्ये कोथिंबीर टाकताना खूप मोठी कोथिंबीर ठेवायची नाही, नाहीतर ती असं भजी जी आहे ती अशी जाळी त्याला व्यवस्थित येत नाही. कोथिंबीर मोठे मोठे ठेवल्यामुळे पानं असे चिकटून बसल्यासारखे होतात, त्यामुळे असं छान बारीक कट करून घ्यायचे आहे.
हे बघा अशा प्रकारे थोडंसं असं दाबून मी इथं वजन करून घेतले 100 ग्रॅम आणि परत वाटीनं मोजून घेतले. का तर प्रत्येकाकडे वजन काटा असेल असं नाही, त्यामुळे ही वरणची जी वाटी असते ती अशी थोडीशी हलक्या हातानं दाबून 1.5 वाटी म्हणजे चाळून ही परत मोजून घेतलेलं आहे. आता हे एका टोपामध्ये टाकून घेऊया. एक वाटी आणि ही 1.5 वाटी म्हणजे थोडं हलक्या हातानं दाबून घेतले मी. हे बघा अशा प्रकारे म्हणजे बरोबर अर्धी वाटी म्हणजेच 100 ग्रॅम होतं हे बेसन पीठ. पाण्याचं प्रमाण ह्याच वाटीने घ्यायचं आहे. बॅचलर असतील तर त्यांना सुद्धा पहिल्याच वेळेत ही भजी व्यवस्थित करता येतील, त्यासाठी पाण्याचं प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता आपण हे पीठ जे आहे तयार करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया, चुटकीभर किंवा 2 चुटकी हळदी पावडर आणि साधारण अर्धा चमचा ओवा. हे थोडासा हातावरती असा चोळून घ्यायचा. आता हे टाकल्यानंतर पाणी मोजून घेऊया. तर इथं मी 1 वाटी फुल भरून घेते आणि किती पाणी लागतं हे आपण शेवटी प्रत्येक रेसिपीच्या नंतर सांगते मी किती पाणी लागलं ते. आता हे छान जोपर्यंत पीठ हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण भजी करतो पण ती खूप गच्च होतात मध्ये, असं पाहुणे वगैरे आले नाश्त्यासाठी बनवतो किंवा मग पावसाळ्यात तर पाऊस पडायला लागला की आपल्याला भजी खावीशी वाटतात, त्यामुळे सर्रास जास्त प्रमाणात भजी बनवली जातात. आता हे छान हलकं पीठ होईपर्यंत आपण ह्याला साधारण 5 ते 6 मिनिट आपण ह्याला छान फेटून घेऊया. आता याचा कलर आत्ता बघा आणि नंतर बघा, तर बघू शकता थोडंसं पांढरट पीठ झालेलं आहे आणि मिठाचं प्रमाण बरोबर अर्धा चमचा आणि सपाट टाकायचं आहे. तर हे छान मिक्स झाले. आता हे एकाच 2 मिनिट आपण बाजूला करून घेऊया. तोपर्यंत आपण दुसरं साहित्य याच्यात ॲड केल्यानंतर ह्याला मिक्स करून घेईपर्यंत तेल गरम होतं. तर इथं कढई ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि थोडीशी अशी खोलगट अशी कढई वापरायची भजी करताना, म्हणजे भजी अद्दर तेलामध्ये व्यवस्थित तरंगतात, असं कढईत वगैरे चिकटून राहत नाही. थोडं तेल टाकलं की खालती बुडाला बसतात, मग ते व्यवस्थित होत नाहीत असे गोल भजी. तेल आता मीडियम गॅसवर गरम करून घेऊया. खूप लो पण ठेवायचं नाही, खूप हाय पण करायचं नाही, नाही तर खूप कडकडीत गरम होतं. आपली दुसरी तयारी होईपर्यंत तेल गरम होतं. तर इथं मी बरोबर अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. हे बघा अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी याच्यामध्ये वापरले. तर आपण याच्यामध्ये हा कांदा जो आहे ती थोडासा असा सुट्टा करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे. कांद्याचं प्रमाण तुम्हाला कमी टाकायचं असेल तरीही चालतं. आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा भजी म्हटलं की थोडंसं कांदा प्रत्येक भजीमध्ये थोडासा गेला तरच ती भजी व्यवस्थित लागतात.
आणि खूप सारी कोथिंबीर. आता परत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे पीठ थोडंसं घट्ट वाटतंय, तर कांदा टाकल्यामुळं परत ते पातळ असं होतं. हे बघा सैलसर झाल्यासारखं होतं हे. आणि परत कांदा टाकल्यानंतर हे पीठ असंच ठेवायचं नाही, नाहीतर हे खूप पातळ होईल आणि नंतर जर का तुम्ही बेसन पीठ वगैरे मिक्स केलं तर ती चव त्या भजीला लागणार नाही आणि भजी परफेक्ट होणार नाही. इथं आपण मीठ वगैरे सगळं साहित्य त्या त्या प्रमाणानुसार टाकलेलं असतं. नंतर पीठ मिक्स केल्यावर त्याच्यात काय जास्त आणि काय कमी कळत नाही, त्यामुळे याच्यामध्ये नंतर काही टाकायचं नाही. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं खाण्याचा सोडा टाकून घेऊया. आणि खाण्याचा सोडासुद्धा जास्त टाकायचं नाही. जास्त जर खाण्याचा सोडा झाला तर भजी आतमध्ये लालसर होतात आणि ते चवीला व्यवस्थित लागत नाहीत. तर अगदी पाव चमचा म्हणजे ह्या चमच्याच्या टोकावरती घेतलेलं आहे आणि असं सपाट घ्यायचं आहे, कधी फुल असं वर शिगोशिग घ्यायचं नाही, नाहीतर दुप्पट खाण्याचा सोडा जाऊ शकतो. तर एवढंच सोडा आपल्याला टाकायचं आहे, खूप सोड्याचा वापर करायचा नाही चवदार भजी खायची असतील तर. आणि जर का तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर ह्याच पिठामध्ये 2 चमचे कडकडीत मोयन घालायचं, म्हणजे सोड्याचं काम तेल करतं. पण इथं अगदी थोडासा मी टाकलेला आहे, 1 चमचा तेल टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता परत आपण हे मिक्स करून घेऊया. खूप वेळ मग मिक्स करायचं नाही, नाहीतर याला पाणी सुटतं कांद्यामुळे आणि मग भजी टाकताना परेशानी होते. त्यामुळे कांदा शेवटी घालायचा आणि लगेच भजी करायला घ्यायचे. तर हे बघा अशा प्रकारे सरसरीत पीठ पाहिजे आणि एवढा कांदा एवढ्या पिठासाठी पुरेसा होतो, म्हणजे परफेक्ट होतो. हे बघा अशा प्रकारे. तर मिठाचं सुद्धा प्रमाण बरोबर आहे. तर आता आपण भजी करायला घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाले का ते पाहूयात. तर एक टाकून पाहूया. तर तेल व्यवस्थित आणखीन गरम झालेलं नाही. भजी टाकला की लगेच वरती आलं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे मिडियमच गॅसवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. खूप फास्ट केला तर भजी करपल्या जातात आणि व्यवस्थित मध्ये शिजत नाहीत. आता सोडून घेऊया. तुमच्या आवडीनुसार लहान मोठे भजी तयार करून घ्यायचेत. तर पीठ व्यवस्थित मिक्स केल्यामुळे हे बघा टाकल्याबरोबर भजी वरती येतात. याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. सोड्याचं प्रमाण सुद्धा अतिशय कमी आहे, त्यामुळे ही भजी अतिशय चवदार आणि खमंग होतात. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर जेवढे बसतात एक वेळी तेवढेच भजी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि परत हे फुलून खूप जास्त होतात, त्यामुळे जास्त असं टाकायचं नाही, नाहीतर भजी तळताना परेशानी होते किंवा व्यवस्थित तळल्या जात नाहीत. आता भजी थोडेसे तळले गेले, हे बघा ह्या बाजूचे तळले गेलेले आहेत. तर हे पलटून घेऊया. तर भजी करताना ती खालती बुडाला चिकटून राहिले नाही पाहिजे, तेव्हा ती भजी व्यवस्थित फुलतात. पीठ व्यवस्थित मिक्स केलं की भजी अशी मस्त होतात.
जसे की तुम्ही बाहेर खाल्ले असतील त्यासुद्धा पेक्षा चवीला इतके मस्त लागतात ही भजी आणि अगदी खुसखुशीत होतात, निब्बर किंवा गच्च बिलकुल होत नाहीत. तर मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. तर छान हे आपण तळून घेऊया आणि खूप डार्क सुद्धा कलर करायचा नाही याचा, असं ब्राऊन असा डार्क. मीडियम गॅसवर तळल्यामुळे व्यवस्थित तळले जातात, त्यामुळे थोडेसे लालसर दिसायला लागले, थोडा कलर चेंज झाला की आपण हे काढून घेऊया. आणि काढून घेतल्यानंतर एखाद्या ताटात न टाकता एखाद्या चाळणीवरती ही भजी टाकून घ्यायची, म्हणजे पाणी सुटत नाही भज्यांना. तर अशी एखादी चाळणी घ्यायची आणि खाली कुकरचा डब्बा वगैरे ठेवायचा, म्हणजे वाफ त्याच्यातून निघल्या जाते. हे बघा छान आपली भजी तळून झाली आहेत, किती सुरेख आणि मस्त दिसतायत. तर खूप घट्ट जर पीठ केलं तर गच्च भजी होतात, त्यामुळे असं सरसरीत पीठ ठेवा म्हणजे करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे आणि जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर हे प्रमाण दुप्पट करायचं. तर आता हे काढून घेऊया. तर अजिबात हे तेलकट होत नाहीत भजी, तेलातून काढल्याबरोबर अतिशय कोरडे. आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता किती कोरडे झालेत, बिलकुल तेलकट होणार नाहीत ही भजी. हे बघा. तर जे आता पीठ राहिलं होतं शिल्लक ते आपण टाकून घेऊया आणि शक्यतो हातानेच टाकून घ्यायचे, म्हणजे गोल गोल भजी होतात, असं चपटे वगैरे होत नाहीत. थोडेसे मोठे हवे असतील तर थोडंसं पीठ जास्त टाकायचं. बरोबर टाकलं की वरती भजी येतात बघा. पूर्ण प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. थोडेसे वरती असं भाजल्यासारखं झालं, थोडेसे गच्च व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर हे असे पलटून घ्यायचे. लगेचच जर पलटले ना तर मग ती वरती जी पीठ येतं शिजून ती परत इकडं तिकडं लागतं आणि त्याचा आकार बिघडतो. त्यामुळे थोडंसं भाजल्यानंतरच हे पलटून घ्यायचे आहेत. आणि बऱ्याचदा भजीमध्ये तेल जास्त होतं, परत ते राहिल्यानंतर तर खावेसे सुद्धा वाटत नाहीत, तर बऱ्याचशा प्रॉब्लेम्स होतात. तर अशा प्रकारे जर बनवले तर नेहमी तुम्ही बनवाल. हे बघा किती सुरेख आणि मस्त ही भजी झालेली आहेत. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आपण हे घरी बनवलेत. कुरकुरीत भजी आवडत असतील तर त्यासाठी थोडंसं जाड बेसन पीठ वापरावं लागतं, तेव्हा ते कुरकुरीत होतात. ही बारीक बेसन पीठचे अगदी मस्त आणि खुसखुशीत ही भजी होतात, कुरकुरीत होत नाही, त्यामुळे मोठं बेसन पीठ वापरावं लागतं. जर का तुम्हाला कुरकुरीत भजी आवडत असतील तर थोडंसं गिरणीवरून पीठ दळून आणताना मोठं म्हणजे थोडंसं जाड दळून आणायचं. तर आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता तेलातून बाहेर काढल्याबरोबर याचं तेल अगदी नाहीसं झाल्यासारखं होतं आणि एकदम कोरडी ही भजी होतात. तर अशाच प्रकारे मी पूर्ण भजी जी आहे ती बनवून घेते.
आता मिरची कशी तळायची ते पाहूयात. बऱ्याचदा आपण घरी तळलेली मिरची बाहेर जशी भेटते गाड्यावर तशी होत नाही. ते ह्याला चीर लावून घेतल्यात पूर्ण मिरचीला. आणि हे जे झारणं असतं याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या. डायरेक्टली तेलामध्ये मिरची टाकली तर ती कडक होते, अशी खाताना व्यवस्थित लागत नाही. जसं की आपण वडापावच्या गाड्यावर खातो किंवा भजीसोबत खातो तशी लागत नाही. तर तशा प्रकारे पाहिजे असेल तर अशा प्रकारे ही मिरची तळून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये हे टाकून घेतल्यानंतर ही मिरची बिलकुल तेलामध्ये सोडायचीच नाही, तर फक्त असं करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे. अशा प्रकारे आपली मिरची तळून झाली. आता तळून झाल्यानंतर याच्यावरती थोडीशी गरम आहे तोपर्यंतच हे मीठ टाकायचं. आता इथे मी टाकते, तेलात सुद्धा पडायला मीठ थोडंसं, पण लगेचच याच्यावरती टाकून घ्यायचं अशा प्रकारे. म्हणजे नंतर मिरचीला मीठ नाही लावलं तरी चालतं, म्हणजे गरम आहे तोपर्यंत याला लागतं मीठ. तर अशा प्रकारे ही मिरची आपण तळून घेतलेली आहे. तर बघू शकता आपली भजी तयार करून झालेली आहेत. एकदम मस्त आणि अगदी भुसभुशीत अशी ही भजी होतात. हे बघा, तर पूर्ण करून झालेत, एवढे झालेले आहेत 100 ग्रॅममध्ये. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता किती सुरेख आणि मस्त ही भजी आपली तयार झाली आहेत. तर हे बघा, तोडून दाखवते मी तुम्हाला. एकदम भुसभुशीत आणि मस्त असे खमंग असे झालेले आहेत, बिलकुल तेलकट नाहीत. अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Good bye and take care.